पवित्र असा आषाढ मास सुरू असून सर्वत्र भावभक्तीचं वातावरण निर्माण झालंय. वरुणराजानं समाधानकारक हजेरी लावल्यानं धरित्री सुखावली असून माणूस मनही आनंदित झालंय. एकादशी काही दिवसांवर येऊन ठेपल्यानं सर्वांना प्रतीक्षा लागून आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या इंदिरानगर भागातील शिव कॉलनी सेवाभावी संस्था येथे साई महिला मंडळातर्फे संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमस्थळी विठुराया आणि वारकऱ्यांची सुंदर अशी रांगोळी रेखाटली होती. पालखीही सजविण्यात आली होती. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे, सुप्रिया खोडे, सुनील खोडे उपस्थित होते. सरस्वती हास्य मंडळाच्या जाधवताई आणि श्रद्धा जोशी यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. व्यासपीठावर विठ्ठल, रुक्मिणी, वासुदेव, राधाकृष्ण आणि वारकऱ्यांचा पेहराव परिधान केलेल्या महिला सर्वांचं लक्ष वेधून घेत होत्या. मान्यवरांच्या हस्ते पूजाविधी झाल्यानंतर आयोजकांनी मनोगत व्यक्त केलं.
डाव मांडला. साई महिला भजनी मंडळ, मी संस्थापिका सौ माई बुचके. शिवकॉलनी सेवाभावी संस्था, साई महिला मंडळ आणि साई भजनी मंडळ यांच्यातर्फे आज आमचा कार्यक्रम जिजाऊ सभागृहामध्ये, आमच्या जिजाऊ सभागृहामध्ये संपन्न झालेला आहे. पावसाच्या अभावी आम्ही दिंडी फिरवू शकलो नाही, पण तो सर्व कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो. या कार्यक्रमामध्ये पालखी सोहळा, पालखीची आरती, पालखीची पूजा, लेझिम पथकाने पाहुण्यांचं स्वागत, दिंडी पावल्या आणि राधाकृष्ण, छोटी संत मंडळी, मोठी संत मंडळी, वासुदेव या सगळ्यांचा समावेश असतो. ही दिंडी आमची गेली 15 वर्ष सुरू आहे. या पहिल्या 2-3 वर्षात कुणी नव्हतं, पण गेले 12 वर्षापासून आमचे हे नगरसेवक आहेत श्यामभाऊ बडोदे आणि सुप्रिया कोल्हे आणि सुनील खोडे हे कायम या दिंडीसाठी पाहुणे म्हणून येत असतात आणि आजपर्यंत यांनी आमच्या मंडळाची धुरा कायम उचललेली आहे.
रीतीने आमची दिंडी सोहळा आनंदात उत्साहात साजरा होतो. साई महिला मंडळ हे आम्हाला नेहमीच वेगवेगळे उपक्रम सादर करतो.
साई महिला मंडळातर्फे इंदिरानगर परिसरातील या शिवकॉलनीमध्ये दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्ताने दिंडीचं आयोजन केलं जातं आणि या साई महिला मंडळाच्या संस्थापिका माई बुचके या नेहमीच अत्यंत चांगलं सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करतात. या दिंडीमुळे महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन या इंदिरानगर परिसरातील रहिवाशांना घडून आणतात. त्यांचं मी खऱ्या अर्थाने खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो.
बोला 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 ताई.
साई महिला मंडळ आयोजित आषाढी एकादशी निमित्त जी दिंडी आयोजित केली असती, शिव कॉलनी, पांडवनगरी, इंदिरानगर या परिसरात साई महिला मंडळाच्या वतीनं सर्व महिलांना त्यांच्या संस्थापिका माई बुचके ह्या एकत्र करत असतात आणि इंदिरानगर परिसरात माईंच्या माध्यमातून, साई महिला मंडळाच्या माध्यमातून व आमच्या नगर चौकाच्या माध्यमातून सहकार्यानं माईंचा हा कार्यक्रम आगळा वेगळा हा अशा पद्धतीचा होत असतो. आज ह्या कार्यक्रमाला माझ्याकडून परिसराच्या वतीनं भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्ष या नात्यानं सर्वांना आषाढी एकादशी निमित्त शुभेच्छा व्यक्त करतो.
ताई बोला.
नमस्कार. आज साई महिला मंडळ सेवाभावी संस्थेच्या वतीने आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज दिंडी काढण्यात येत आहे. या दिंडीला सर्व महिला आणि सर्व शाखेचे, साई महिला मंडळाच्या सर्व 16 21 शाखा आहेत, त्या सर्व शाखेच्या महिला एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने हा एक आषाढी एकादशीच्या दिंडीचा कार्यक्रम, हा सोहळा खूप मोठ्या प्रमाणात महिला येऊन छान असा तयारी करून येतात आणि
प्रारंभी सामूहिक आरती होऊन सर्वांनी विठुरायाचा गजर केला. नाशिक बँडच्या तालावर पथकानं लेझिम सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. स्वरा भोसले आणि स्वरा रणाळकर यांनी वारकरी नृत्य सादर केले. महिलांनी गरबा सादर केला तर उमा आराध्ये यांनी अभंग गाऊन वातावरणात भाव निर्माण केला. सुनील खोडे आणि श्याम बडोदे यांनीही आषाढी एकादशी निमित्त आयोजित या कार्यक्रमाला सदिच्छा दिल्या. श्री वैभव आणि राधा यांच्या हस्ते पूजा आरती करण्यात आल्यानंतर भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. नीला कामते आणि मंगल भामरे या दिंडी प्रमुखांनी माईंच्या मार्गदर्शनाखाली हा भावभक्तीचा सोहळा उत्साहात साजरा केला. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.